Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. माजी सैनिकाच्या समस्या प्राधान्याने सोडवणार तहसीलदार आनंद देऊळगावकर. मुदखेड तालुका प्रतिनिधी. मुदखेड तहसील कार्यालयात महसूल पंधरवाडा निमित्ताने दहा ऑगस्ट रोजी सैनिक हो तुमच्यासाठी या कार्यक्रमात अध्यक्ष समारोप करताना सेवा, त्याग, बलिदान, समर्पित भावनेने मातृभूमीसाठी पान प्राणाची बाजी लावून देशसेवा करून आलात अशा व्यक्तिमत्वासाठी शहरी व ग्रामीण भागातील आपल्या जीवनात उर्वरित काही अडचण समस्यांना महसूल प्रशासनाच्या वतीने मी असेपर्यंत प्राधान्याने सोडवणार असून माझ्या कार्यालयात आपण आपली कामे घेऊन सन्मानाने या असे बोलताना म्हणाले. महसूल पंधरवडा निमित्ताने तालुक्यातील माजी सैनिकांना सन्मानपूर्वक आमंत्रित करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सैनिक फेडरेशन मराठवाडा अध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण देवदे यांनी माजी सैनिकाच्या विविध समस्या विस्ताराने मांडल्या. यानंतर बी जी कळणे, पत्रकार प्रल्हाद मस्के यांनी मनोगत व्यक्त केले. संघटक प्रभू घोंगडे, तालुका अध्यक्ष मारुती गुंटे, मार्गदर्शक राजाराम हळदे, माधव पवार, सुनील चौदंते, हयूम पठाण, मंडळ अधिकारी चंद्रकांत तेलंग, शशिकांत मोडवान, विकास बलपेवाड, देवराज चौदंते, देविदास पवार, संजय चव्हाण, बालाजी गव्हाणे, संजय देवदे, साहेबराव वने, साईनाथ राठोड, शेख फारूक, शेख चांद यांचा तहसीलदार आनंद देऊळगावकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळ अधिकारी हयूम पठाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन तलाठी गोपाळ माने यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वी करण्यासाठी मंडळ अधिकारी हयूम पठाण, विकास गलांडे, विश्वनाथ बोधमवाड, बी जी कळणे, बालाजी बोडके, औसेकर मावशी, सेविका व महसूल कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतला होता. डेक्कन सवेरा प्रतिनिधी अब्दुल रजाक, मुदखेड.
तर आज माजी सैनिकाचा सन्मान केला, अजून काय त्यांचं प्रश्न विचारणार, त्यासोबत अजून काय
अ, महाराष्ट्र शासनानं एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हा महसूल पंधरवडा जाहीर केलेला आहे आणि त्यानुसार आजचा दिवस हा सैनिक हो तुमच्यासाठी या अ, म- अ, योजनेसाठी किंवा या कार्यक्रमासाठी शासनानं अ, आपल्याला नेमून दिला होता. त्यानुसार आपण आज मुदखेड तालुक्यातील सर्व कार्यरत किंवा माजी सैनिक असतील त्यांना आज आपण आग्रहानं बोलावलं, तेही आले आणि त्यांच्या आपण सर्व समस्या जाणून घेतलेल्या आहेत. त्या ज्या काही समस्या आहेत त्या माझ्या लेवलच्या आहेत की त्या सहज सॉल्व्ह करू शकतो मी, तर त्यामध्ये मी त्यानुसार यापुढे कारवाई करणार आहे. आणि ज्या समस्या थोड्या किचकट आहेत किंवा काही विषय असतात की लँड मॅटर्स आहेत किंवा वरिष्ठ अधिकारी त्यांचे अ, अधिकार आहेत, तर तेही आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांना या ठिकाणी कळवणार आहेत. अ, मी सर्व माजी सैनिकांना आपल्यामार्फत एवढंच आवाहन करतो की मुदखेड तहसील कार्यालयामध्ये आपलं जे जे सहज होणारं काम आहे ते कधीच पेंडिंग माझ्या काळात तरी राहणार नाही. आपण थेट कधीही माझ्या दालनामध्ये येऊ शकता, आपल्या प्रत्येक समस्या आपण सॉल्व्ह करून घेऊ शकतो.
माजी सैनिकांसाठी आपण हप्त्यामध्ये काय एक दिवस काय ठेवणार का?
अ, हप्त्यामध्ये आता कामाच्या आधिक्यामुळे शक्य होणार नाही, पण आता त्यांचे संघटनेचे देवदे साहेब असतील किंवा तालुका अध्यक्ष असतील, त्यांनी ज्या काही अडचणी आम्हाला आणून दिल्या की सर हे अशा अशा अडचणी आहेत, तर आपण एक महिन्याला, दोन महिन्याला किंवा तीन महिन्याला आपण एखादी एक मीटिंग ठेवून त्या सर्व अडचणी सर्व विभागाचे लोक बोलावून त्या नक्कीच या ठिकाणी सॉल्व्ह करू.
जे कर्मचारी सैनिक जे बाहेर असते त्यांच्या परिवार इथं <clears throat> येऊन जाते, त्या संदर्भात काय?
अ, आपण अ, या ठिकाणी आज असाही निर्णय घेतलेला आहे की जे माझे जे सैनिक आहेत की त्यांचे कुटुंब हे बाहेर आहेत, परंतु त्यांच्या पत्नी येतात किंवा आई वडील येतात, तर त्यांना इथं खेटे मारायचं काम किंवा वारंवार याचं काम लागू नये, तर यासाठी त्याही लोकांना त्यांनी फक्त बाबा आमचे अ, घरचे सैनिकामध्ये आहेत वगैरे आहेत, तर आपण त्यांना इतरांपेक्षा प्रायोरिटीवर काम शंभर टक्के आपण या प्रशासनामध्ये करून देऊ.
आज सैनिकासाठी जो कार्यक्रम मान्य तहसीलदार मुदखेड यांनी घेतला, खरं तर नांदेड जिल्ह्यात फक्त दोन तालुक्यामध्ये हा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमानिमित्त सर्वप्रथम मी तहसीलदार साहेब मुदखेड यांचं अभिनंदन करतो. आमच्या सैनिकाच्या अडीअडचणी जाणून घेतल्यात. सैनिकाच्या जे काही किचकट प्रकरणं असतील त्या बाबतीत अभ्यास करून त्याच्यावरही मार्ग काढण्याचा साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आम्ही महसूल विभागाचे पोलीस पोलीस प्रशासन असेल किंवा नगरपालिका असेल यांची सामूहिक बैठक घेऊन त्या ठिकाणी आमच्या सैनिकाच्या जे काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही विनंती केलेली आहे. तेही साहेबांनी मान्य केलेलं असून भविष्यामध्ये महसूल विभाग या या शहरासाठी सैनिकाकडून जर कसल्याही प्रकारची अपेक्षा या कसल्याही अडचणीच्यासाठी काम जर असेल तर आमचे मुदखेड तालुक्याचे सैनिक तत्परतेने ताबडतोब सहकार्य करण्यासाठी आम्ही तयार आहोत, असं आम्ही आश्वासन तहसीलदार साहेब मुदखेड यांना दिलेलं आहे.
धन्यवाद.